श्री पावनाईदेवी अस्वलेवाडी चेरीटेबल ट्रस्टतर्फे 51 हजारांची मदत. गांधी टेकडीच्या विद्यालयाशी जोडलेली नाळ अतूट. नवीन शैक्षणिक वर्षात गरीब गरजू विद्यार्थ्यांना घेणार दत्तक. दुर्गम डोंगराळ भागात ज्ञानदानाची सेवा बजावत असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या गांधी टेकडी, तालुका पाटण येथील ठाकरबाप्पा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयासह त्यांच्याच दिवशी बुद्रुक येथील भागशाळेला सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर श्री पावनाई देवी अस्वलेवाडी चेरिटेबल ट्रस्टने आवश्यक मदतीचे पाठबळ कायम ठेवले आहे. नुकत्याच तेथे झालेल्या कार्यक्रमात ट्रस्टने विद्यालयाला 51,000 रुपयांची मदत सुपूर्द तर केलीच, शिवाय नवीन शैक्षणिक वर्षापासून विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थी दत्तक घेणार असल्याचेही अध्यक्ष भीमराव अस्वले यांनी ट्रस्टच्या वतीने जाहीर केले. वाल्मिक पठारावरील श्री पावनाईदेवी अस्वलेवाडी चेरिटेबल ट्रस्टचे ठाकरबापा विद्यालय तसेच दिवशी बुद्रुक भागशाळेशी जोडलेले नाते दृढ आणि अतूट आहे. माजी विद्यार्थ्यांची आपल्या शाळेप्रती असलेली कृतज्ञता आणि प्रेमच यामागे आहे. त्या काळी डोंगरातून पायपीट करत शिक्षण घेतलेल्या आणि सध्या विविध क्षेत्रात योगदान देत असलेल्या वाल्मिक पठारावरील माजी विद्यार्थ्यांनी स्थापन केलेल्या या ट्रस्टमार्फत अनेक विधायक उपक्रम राबवले जातात. ज्या परिस्थितीतून आपण पुढे आलो, ती परिस्थिती नव्या पिढीच्या वाट्याला येऊ नये, त्यांच्या प्रगतीचा मार्ग सुकर व्हावा यासाठी ट्रस्टची नेहमी धडपड सुरू असते. विविध प्रसंगातून त्याचे प्रत्यंतर येते. नुकतेच ते आले. गांधी टेकडी येथे ट्रस्टचे अध्यक्ष भीमराव अस्वले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 10वी 12वी विद्यार्थ्यांच्या शुभचिंतन कार्यक्रमात ट्रस्टतर्फे गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही 51,000 रुपयांच्या मदतीचा धनादेश विद्यालयाकडे सुपूर्द करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्षापासून विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणासाठी दत्तक घेणार असल्याचेही अध्यक्ष भीमराव अस्वले यांनी ट्रस्टच्या वतीने जाहीर केले. प्राध्यापक डॉक्टर RA. कुंभार, रयतचे जनरल बॉडी सदस्य जयवंतराव पाटील, लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष अशोकराव पाटील, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष ए. ए. मुलानी, आदर्श सरपंच रवींद्र माने, ट्रस्टचे उपाध्यक्ष मारुती असवले, खजिनदार लक्ष्मण कदम, विश्वस्त सुरेश असवले, माजी सरपंच रामचंद्र असवले, सदस्य शंकर असवले आदींसह विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ट्रस्टचे अध्यक्ष भीमराव असवले म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येय निश्चिती, प्रचंड मेहनत व वेळेचे नियोजन हवे. आवडीचे क्षेत्र तुम्ही निवडले तर यश निश्चित आहे. एक वेळ गमावलेला पैसा परत कमावता येईल, परंतु गमावलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे वेळेचे योग्य नियोजन करा. संगणक, मोबाईल उपयोगी असले तरी त्यांचा दुरुपयोग टाळायला पाहिजे. प्राचार्य जे. व्ही. जाधव यांनी प्रास्ताविक केले. पी. एल. पाटील यांनी आभार मानले. प्राध्यापक सुनील कापसे यांनी सूत्रसंचालन केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.